आम्हाला पाणी नाही म्हणून आम्ही उपासणार बसलो. मी लेकीच्या घरी महिन्यापासून जायला होते, पाणी नाही म्हणून.
म्हणजे यांनी आजपर्यंत सहाय्य केलं नाही. जेव्हा आम्ही जेव्हा आम्ही उपोषणाला बसलो त्यावेळेस या ठिकाणी बीडीओने आणि या ठिकाणी वारस साहेब इंजिनियर यांनी सही केलेली आहे.
Vaijapur तालुक्यातील अनेक भागामध्ये पाण्याचा प्रश्न हा गंभीर बनलेला आहे. अनेक भागात पाणी टंचाई भासत असून पाण्याचे टँकर सुरू करण्यासाठी प्रशासनाकडे अनेक गावांकडून पाठपुरवठा सुरू आहे. मात्र प्रशासनाकडून हे प्रस्ताव मंजुरीसाठी दिरंगाई केली जात आहे. पाण्याच्या टँकरचे प्रस्ताव तातडीने मंजूर करून ज्या गावांना पाणी टंचाई भासत आहे त्यांना पाणी पुरवठा करावा या मागणीसाठी हिंदवी जनक्रांती सेनेचे अजय पाटील साळुंके यांनी मंगळवारी सकाळपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी तालुक्यातील विविध भागातील महिलांनी देखील या उपोषणादरम्यान डोक्यावर हंडा ठेवत प्रशासनाचा निषेध व्यक्त केला.
आज तुम्ही उपोषणाला बसलेले आहात, नेमकं काय मागणी आहे?
गेल्या एक दीड महिन्यापासून या ठिकाणी टुनकी दसकुलीसह Vaijapur तालुक्यातील जिथे ज्या ठिकाणी पाणी नाही अनेक प्रस्ताव या ठिकाणी पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी दाखल झालेले आहे, परंतु या ठिकाणी ते प्रस्ताव तसेच धूळ खालून खात पडलेले. जनावर माणसांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, जनावरांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, कुठल्याही पद्धतीने सहाय्य झाल्या नाही. आज या ठिकाणी पंचायत समितीच्या ठिकाणी पोपळघट साहेब असतील, त्यानंतर या ठिकाणी कणकर साहेब असतील, इंजिनियर, नायब तहसीलदार असतील, हे आले होते. तो टुनकी दसकुलीचा प्रस्ताव घेऊन या ठिकाणी आम्ही सह्या केलेल्या आहे. म्हणजे यांनी आजपर्यंत सह्या केल्या नाही. जेव्हा आम्ही जेव्हा आम्ही उपोषणाला बसलो त्यावेळेस या ठिकाणी बीडीओने आणि या ठिकाणी वारस साहेब इंजिनियर यांनी सही केलेली आहे. म्हणून या ठिकाणी तसेच या ठिकाणी बाकीच्या गावाचा जो प्रस्ताव आहे ते गाव या ठिकाणी जर बघितलं टुनकी, दसकुली, तित्तरखेडा, बळेगाव, आगर सायगाव, वळण, हिंगणे कन्नड, मनेगाव, लोणी खुर्द, अंचलगाव, माळी सागज या ठिकाणी सावखेड, खंडाळा, शहाजादपूर, खिर्डी, मनोली, चिकटगाव, कनक सागज, बाबुळतेल, आघूर, खिर्डी, त्याच्यानंतर मकरंदपूरवाडी, लोणी बुर्द, तित्तरखेडा इत्यादी गावांचे प्रस्ताव देखील दाखल आहेत. ते पण तात्काळ या ठिकाणी झाले पाहिजे आणि जनावरांना या ठिकाणी कमीत कमी पन्नास ते साठ लिटर पाणी या ठिकाणी मिळालं पाहिजे. आमदार, खासदार आणि मंत्री महोदय यांनी या ठिकाणी अधिकारी यांनी सर्वांनी याची दखल घ्यावी, अन्यथा या ठिकाणी हे शांततेने या आमरण जे उपोषण चालू आहे चालूच राहणार आहे. परंतु जे बाकीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आमदार साहेबांचं कार्यालय असेल, अधिकाऱ्यांचं कार्यालय, मोर्चे वगैरे काढले त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला त्याला सर्वस्वी या ठिकाणी या तालुक्याचे, या जिल्ह्याचे राज्यकर्ते आणि अधिकारी लोक याला जबाबदार असतील हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय. पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं.
कुठून आलाय आजी तुम्ही, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अंजनाबाई ज्ञानेश्वर गायकवाड, चिगडगाव, राहणार चिगडगाव.
इथं हा, इथं उपोषणाला बसलाय तुम्ही, काय मागणी आहे तुमची नेमकं?
आम्हाला पाणी नाही म्हणून आम्ही उपासणार बसलो.
मी लेकीच्या घरी महिन्यापासून जायला होते, पाणी नाही म्हणून.
तुमच्या गावात पाणी नाही म्हणून तुम्ही ले- मुलीच्या घरी गेले होते.
हा हा.
काय परिस्थिती आहे तुमच्या गावात आता पाण्याची सध्या?
आमच्या गावात पाणी नाही लगेच प्यायला, म्हणून आम्ही इथं बसेल Vaijapur मध्ये.
हा. आता काय मागणी आहे तुमची?
पाणी मागितलं, आम्ही पाणी मागू राहिलो.